Hi, hello, good morning. आता वाजलेत आठ. आत्ता उठले मी, कारण काल आम्हाला बारा वाजून गेलेली परमचा बड्डे का करत करत. आणि घराची हालत बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडे पहा, इकडे पसारा, इकडे पसारा. किचन तर बघितलं आता तुम्हाला हेच होईल. अजून मला वरती जायचं आहे टेरेसवर आवरायला. तर म्हटलं चला पहिले ब्लॉग स्टार्टिंग करूया, यांना सांगू कालचा बड्डे कसा झाला काय. आता आवरते, आता पहिले चहा घेते मस्तपैकी आणि मग जाते टेरेसवर, टेरेसचा आवरायला. तर आज आहे रंगपंचमी, तर तुम्हा सर्वांना रंगपंचमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि झालंच आहो बोललेच तर आम्ही जाऊ पंचवटी, तुम्हाला नाशिकची रहाड नक्की दाखवू. पण आता बघू आहो काय म्हणतात काय नाही. हे बघा केवढं पसारा आहे बघा इकडे, काय कुठे इतकं आवरावं लागणार आहे ना मला आता. हे बघा इकडे तर मागे अजून पोरं झोपलेले, बघा परम कसा झोपलेला आहे. आणि इकडे बघा किचनवर भांडे कुंडे. आत्ताच मी एवढा मोठा कचरा फेकला, माझं फ्रीज पहा. म्हणजे थोडं जरी कार्यक्रम काढला ना की घरात एवढी घाण होऊन जाते ना की <clears throat> खूप सारं आवरावं लागतं. हे बघ इकडे भांड्यांचा राडा. जाऊ दे चला ठीक आहे, वर्षातून एकदाच बड्डे होतो आणि एकदाच एवढा पसाराही होतो. चला मग नाशिकची रहाड बघूया आज आपण कशी आहे आमच्या नाशिकची रंगपंचमी. चला तर मग थोड्या वेळात भेटू. आता वरचं आवरायला आले. अरे बापरे, इकडे बी पसारा पा, काय पसारा आहे या वेळेस, खूपच पसारा झालेला. ओ बाबडी, हा मी वरच्या आवलते गच्चीवर. काय हो हो, चला तुम्हाला दाखवते बघा किती घाण झालेली आहे. बापरे, धूळच धूळ, कुठे कुठे काय. हे बा, जाऊ द्या ठीक आहे, का काय वर्षातून एक दोन दिवस घाण होते फक्त, एवढं सगळं आवरावं लागतं. शेजारची गच्ची बी सोडले नाही पायांनी, शेजारी सुद्धा घाण करून ठेवलेली आहे यावेळेस तर. चला आता आवरूया. इकडे हाय बा, चूल वगैरे सगळं पडलंय. चला आता आवरते. आवरताना काही व्हिडिओ घेत बसत नाही, कारण आहे ना खूप टाईम होऊन जाईल. अजून आम्हाला जायचं आहे रहाडला, सगळं साफसूफ करून. चलो मग, कारण आता खूप टाईम पण होतोय. चला आता घेते आवरून. चला आता निघालोय आम्ही रहाडला. आणि जे कोणी नाशिकचे नाही आहे की ज्यांना माहीत नाही की रहाड हे काय असतं, त्यांनी ब्लॉग कंटिन्यू करा आणि सगळ्यांनीच ब्लॉग कंटिन्यू करा, कारण तुम्हाला दिसणार आहे की नाशिकची रंगपंचमी. म्हणजे माझं एवढं फिक्स नव्हतं की मी जाईल का नाही, पण आहोंनी घेतलंय मनावर, त्याच्यामुळे चला जाऊया आता रहाडला. बापरे, एवढी गर्दी आहे इकडे. आलो तर खरी रहाडसाठी, पण गाड्या जायला जागा नाहीये. आता इकडे अजून एक रहाड आहे, इकडे बघू. इकडे जर तुम्हाला दाखवता आलं तर नक्की दाखवते. पोरं सोडले आम्ही बहिणीकडे. चला कंटिन्यू करा ब्लॉग. केवढे वात्रट पोरे, बापरे, गर्दीच गर्दी, सगळे पिवळे लाल. आता आपण पंचवटीकडे चाललोय वाटतं ना? हा, आता चाललोय पंचवटीच्या इथली रहाडकडे, बघूया. बघा एवढी गर्दी रहाडची तिकडे, लावूया ना. चला आता आलोय आम्ही पंचवटी. आता इथे बघूया एक रहाड. एवढी भयानक गर्दी आहे बापरे. इकडून गाड्याच खूप आहे ना, जाणार कुठून? चलो आता तिथे पोहोचली का तुम्हाला मी दाखवते. ते पहा, आओ थांबा. केवढी गर्दी बघा पंचवटीवर. बापरे, केवढी गर्दी आहे पंचवटीला रंगपंचमीची, खूप गर्दी. अरे बापरे, केवढी गर्दी. बापरे, केवढी गर्दी आहे. पाणी कमी पण आज ना. हा का पंचवटी मस्त मज्जा येते. पंचवटीवर आलोय, खूप सारी गर्दी आहे, पण चला तिकडे जाऊ ना आपण. एका ठिकाणी रहाडीला पंचवटीवरतीच रहाड आहे, बघूया आता इथं किती गर्दी आहे काय.
बाई गर्दी, बापरे. हो हो, ही आहे नाशिकची रंगपंचमी. रहाड जवळ जायची हिंमतच होत नाहीये, एवढी गर्दी आहे भयानक. त्यांना म्हटलं आपण इथूनच गप्पात बघू आणि इथूनच घरी जाऊ. इथे बघा तिकडे. चला जाऊ आता घरीच आपण, काही ठाव ठिकाणा नाही इथं. इथं नंबरच लागणार ना गर्दी.
मी किरण मॅडम.
हो तिला दाखव इकडे या. माई बघा माई, एवढे एवढे पोराला बरोबर राहिली. हा एवढे एवढे हे हे आहे माईचं मस्त असं छान तोंड. हे माझं पोरग मला ओला करतोय. ही आहे माई, ही आहे उन्नती, तिचं पण तोंड बघून घ्या. आणि परम परम कसा खेळतोय पाणी पाणी.
ए बस रे.
ए गप्पा बस, तुला कोरडं ठेवलंय याचा अर्थ असं नको समजू. चल निघ घरी, घरी निघायचं आता. घरी अजून रंगपंचमी मोबाईल ओला होईल ना. हे पोरग मम्मीला ओला करतो, पाहिलं का हे? माझ्या पमा बघा, माझ्या पमा बघा. पमा त्याला कर हाय. मी रंगपंचमी खेळतो. चला मा तिकडे खेळ. आता घेतला आम्ही पोरांना आणि चाललो आमच्या दुसऱ्या घरी. हे बाय आमचे शेठ, यांनी माझा एवढा हाल केलेला आहे. बायकोला कोणी कलर लावतं का सांगा यांना कोणी?
मग लावताना होळीच्या दिवशी पेपर लावतो.
आणि ये ये पोरगा त्याच्याच मम्मीला ओलं करत आणि त्याच्याच मम्मीला भरवत होत. चला आता जाऊ आपण दादांकडे. ओ राजाला पुरं लोळवूनच टाका खाली.
मी टाकत आता द्या ना मला.
बाई बिचार एकटे पोराचं पा. अरे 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 राजा, राजा तोंड दाखव, राजा तोंड दाखव तुझं. उजेडात दे, उजेडात.
थांब राजा, मग इकडं काय
राजा, राजा इकडे पाय. राजा ते गाय चाप कुठे?
हे बघ, चिकू चिकू वगैरे मोठं. अहो, मला करा राहिली.
ओ ओ त्याला पण चान्स द्यावं लावायचं राजाला, असं नका करू.
बाकी नाही चालणार तू.
ओ राजाला चान्स द्यावं, लावू द्या ना बिचारायला.
चिकू चिकू कलर बाकी.
पप्पा चला मग गल्ली गोळा करायचंय.
ए, माझ्या गाडीचं बघ.
राजा, अय राजा, या दोघांना रंगवून टाकतो आता.
लोकांना टाकलं.
राजा,
माझे जास्त बरं का.
ए बाई टोपी रे.
ठीक आहे.
राजा काय बोलायचंय तुला?
नाही रे.
ते प- तोंड धुईल्या कलर तोंड मध्ये राव.
या बाई दोघ जानू तोंड लपवते आज. शेट बा
हो शेट.
पमाने माझ्या भल्लेला.
एवढी झाली हो पप्पा.
हा काय वाकडी झाली ती, बारीक काडी ती.
मग थंडी वाजायला लागली तिला.
अगं तनू,
चला ना.
चल ना जाऊन दोन मिनिट. एक पीस एक एक कॅरी बॅग तुम्हाला पॅन्ट बोलली ना, मोबाईल टाकू इथं.
मानी लाटा बंद.
माईने लॅपटॉप आणला. कोणी दिला तुला लॅपटॉप?
मायने.
माईने. माई म्हणजे त्याची मावशी. कोण? मावशी. अरे बापरे, असं वाचतो का? अरे वा परम, तुझे लाल अजून तर गाल लालच आहे, गाल निघाले नाही तुझे.
उला.
अगं बाई, छान छान डान्स.
डान्स डान्स.
तू एबीसीडी बोला, आता मी बोलते. आत्ताच फ्रेश झालो आम्ही सगळ्यां सगळेजण फ्रेश झालो. पमाची पण आंघोळ घातली, खूप कलरचं भरलेलो, खूप सारी मज्जा केली. आणि पंचवटी गेलो, पण आम्ही तिथे मध्ये जास्त उतरलोच नाही. आणि एकच रहाड बघितली, कारण चार एक रहाड असतात नाशिकमध्ये, पण इतकी गर्दी, एवढी भयानक गर्दी होती की मागच्या वर्षी आम्हाला वाटलं होतं की पंचवटीच्या रहाडला मागच्या वर्षी गर्दी नव्हती. मग आम्ही विचार केला की डायरेक्ट पंचवटी जाऊ, तिथली रहाडमध्ये डुबक्या मारू, असा आमचा विचार होता. पण कसलं काय, ह्या वेळेस तर ठिकठिकाणी डी जे. हो हो डी जे आणि इतकी गर्दी, बापरे, म्हणजे एवढी गर्दी आम्ही आजपर्यंत कधी रंगपंचमीला बघितलेली नव्हती, तेवढी आज होती.
डीजे.
मग त्यामुळे फक्त आम्ही एकच रहाड केली, ती पण मध्ये नाही गेलो, लांबूनच बघितलं. आणि मग नंतर गेलो माझ्या म्हणजे पोरं बहिणीकडे होते, तर मग ब ताईकडे गेलो माझ्या, म्हणजे माईकडे गेलो. आणि मग तिथे थोडी रंगपंचमी खेळलो, पोरींना वगैरे भरवलं. मग त्यानंतर गेलो, माझे जेठ आहेत दोघं तिघं, काय
मम्मी माय गली जाओ. माय गली जाओ.
माईकडे जाऊ, हां जाऊ. मग जेठ आहेत माझे दोघं तिघं, मग त्यांच्या घरी गेलो, तिथेही रंगपंचमी खेळलो, कारण आम्ही गेल्याशिवाय तिथे सुरू होणारच नव्हतं, कारण सगळे निवांत बसलेले होते. जेव्हा त्यांनी आम्हाला बघितलं तेव्हा सगळे खेळायला लागले. त्यामुळे इतकं भरलेलं होतं ना कलरचं, एकदम घाण तोंड दिसत होतं. मग आता घरी आलो, पहिले फ्रेश झालो. आता मला धुवायचे सगळे कलरचे कपडे. त्याआधी म्हटलं मस्तपैकी आता एकदा चहा बनवते आणि चहा पिते, कारण खूप थंडी वाजायला लागलेली होती.
आणि मग नंतर सगळे ते कलरचे कपडे धुवायला घेते.
दादाला आली, दादाला दंड वाजली आली.
अगं बाई, तुला नाही वाजली का?
नाही.
तुला नाही वाजली?
नाही.
कशा रंगपंचमी खेळला तू?
मनी टाकला.
पाणी टाकायचे? कोण टाकायचं पाणी?
नाही बा.
पाणी कोणी कोणी टाकलं तुझ्या अंगावर? कशी ग? आणि माझ्या परम अजिबात घाबरत नाही, अजिबात घाबरत नाही, ललत पण नाही.
नाही.
कसे पण खेळा. अरे पेपा पिग आपापले डिशू. चला आता मी काम करून घेते, अजून स्वयंपाक पण करते. वाजले सहा. चला बाबा आवरते पटापट, आता करते बडबड बंद, कारण बडबड सुरू झाली का कामं राहून जातात. चलो त्यांना सांग, चलो बाद में मिलते. बोल.
बाय.
आय तुझा पाय गंडा गंडा पाय. अरे
मन टाकला आजवळ.
चला आवरलं माझं आता सगळं. ॲक्च्युली आता धुतले मी आमच्या रंगपंचमीचे कपडे धुतले, स्वयंपाक केला, अजून बाकीचे कामं आवरली आणि खूप सारं थकल्यासारखं झालेलं आहे, कारण रात्री वाजलेले आम्हाला पूर्ण आवरत आवरत बारा. मग त्यानंतर घर खूप घाण झालेलं होतं की ते तुम्ही आधी व्हिडिओमध्ये बघितलं, तेवढं सगळं आवरलं. आणि मग त्यानंतर त्यानंतर गेलो आम्ही पंचवटीला, रहाडला. मग तिथे पण खूप सारी गर्दी होती.
फुगून देऊ.
म्हणजे वाटलं होतं मला की तुम्हाला जवळून दाखवावं, व्हिडिओ करावा. अरे बबडी दोन मिनटं पमा, तू काय करतोय?
फुगा मी बलून घेतलं, बलून.
बलून घेतला? बलून किती बलून आहे, वाव.
चल बरं, बलून फुगवून देऊ का?
ए बाई इकडून आहे ना पाणी लावायचंय आणि इथून लगेच फुगे फुगून जाता हो ना पमा?
आ.
कोणी आणून दिलं तुला?
पप्पाने.
कोणी आणून दिलं?
पप्पाने.
हो किती छान, किती छान फुगे फोडले ना तू.
आ.
तू पण केली ना रंगपंचमी?
आ.
हम्म, कशा केलं रंगपंचमी ना?
पाणी मला, पाणी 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 मला.
अगं माझी जोनीला पाणी मांडलं.
मामा, ए मामा, पाणी भरून देऊ.
आणि ना एवढी गर्दी होती रहाडला, बापरे. म्हणजे झालं काय, मागच्या वर्षी ना, मागच्या वर्षी पंचवटीच्या रहाडला गर्दी नव्हती. मग मी यांना म्हटलं आपण पंचवटीची रहाडला पहिले जाऊ आणि तिथे मी यांना दाखवेल की नाशिकची रहाड काय असते, ही कोणती प्रथा आहे. पण झालं असं की तिथं एवढी भयानक गर्दी, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. आणि ह्यावेळेस ना ठिकठिकाणी डी जे आणि ते शॉवर होते, त्यामुळे खूप सारं म्हणजे गर्दीच गर्दी.
त्यामुळे मी पोरांना काही नेलं नाही. आणि पोरं होते बहिणीकडे ठेवलेले. मग त्यानंतर आमचं सुरू झालं इकडे खेळा तिकडे खेळा. आणि दर रंगपंचमीला आम्ही हे कलर हे खेळतोच, पण ते कलर खेळून आल्यापासून आहे ना असा खूप आळस आलेला आहे आणि म्हणजे असं खूप थकवा आल्यासारखं झालंय. नुसतं आळस येतोय, नुसतं झोपावंसं वाटतंय. पण मी माझ्या जेवले इथं बैस, इकडे तुला व्हिडिओ करायचा होता ना, माझ्या पम्माला व्हिडिओ करायचा होता, केव्हांचा म्हणत होता मम्मी व्हिडिओ राहिला व्हिडिओ राहिला.
मी मी बनवून घेतला बनवून.
अगो माझी बाई. आणि माझ्या परमला बघा कलर लावलेला आहे ना, त्याची स्किन इतकी सेन्सिटिव्ह आहे ना, लवकर असा कलर जातच नाही. कुंकू जरी आपण त्याला ओला करून लावला ना, हां कुंकू जरी त्याला ओला कुंकू लावला ना, तो सुद्धा खूप दिवस तसा राहतो, खूप त्याची स्किन अशी हे.
मी चला लाचा.
तर मग ठीक आहे जाऊ द्या. आणि तुम्हाला असंच होतं का की जर कलर खेळून आल्यावर असं खूप सारा आळस येतो, काही काम करावं असं वाटत नाही, झोपावंसं वाटतं. पण काय करणार, आपल्याला किती खेळून या काही करा, आपल्याला घरात आलं की स्वयंपाक आणि काम काही चुकतच नाही. ओ बबली काय बोलायचे बोल,
आणि आपले कला आणि बाय कला पाहिजे.
एवढंच बोलायचं असतं का तुला? एवढंच बोलायचं असतं, दुसरं काही नसतं, दुसरं काही नसतं.
बाले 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 माले
अगं माझी बाई, तुम्हाला घ्यायचे का बलून? विचार.
तुम्हाला काय बोलून
खूप छान बलून आहे माझ्याकडे.
मजा नाही बलिंग बलिंग गेले.
बलूनवाले आलेत बरं का आमच्या घरी. कोणाला बलून पाहिजे का सांगा. परम बलून विकणारे,
बलून बलून बाजेल बलून बाजेल
परम बलून वाले है ना.
बलून बाजेल बलून
हो हो दे दे आम्हाला दे दे. छी छी तोंडात बोट नाही घालू, असे नाही घालू.
तर तर बलून बाजेल.
हो पाहिजे, देता का आम्हाला?
हा
किती रुपयाला आहे बलून?
दोन
दोन रुपयाला? टू रुपीज
हा तर बेस.
द्या मग आम्हाला बलून देऊन दे, दे त्यांना दे. घ्या तुम्हाला बलून घ्या, <laughs> घ्या तुम्हाला घ्या घ्या परमच्या बलून घ्या. तूच बोला ना बलून वाले. घ्या हो घ्या तुम्हाला परम. <laughs> तुम्ही पैसे द्या बर का परमला, पैसे द्या बर का. घ्या घ्या घ्या. <laughs> तोंडात बोट नाही घालू बबडी. चला आता वाजत आलेत साडेआठ. मला आता परमला जेवू घालायचंय. आणि ना असं केसांमध्ये खूप कसं तरी व्हायला लागलेलं आहे ते कलर खेळून आल्यापासून.
बाजेल बलून
केस धुतले तरी पण कसं तरीच होतंय. त्यांना नकोय बलून, तू आता थोडा वेळ शांत बैस. चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला रहाड तर तशी एकदम जवळून बघायला भेटली नाही, पण तरी सांगा तुम्हाला नाशिकची रंगपंचमी कशी वाटली आणि रहाड कसं वाटलं तेही नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास
बाय करा, आपले करा, करा बाय.
असं मग छान छान कमेंट करा, कमेंट करा.
छान छान करा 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 बहीण पाहिजे.
चला तर मग बाय. ओ बापरे परम, आय गो परमला काय बलूनवाले करत करत. चला तर मग bye, good night, see you.